फळधारणेच्या काळात कोणकोणती महत्त्वाची काळजी घ्यायची आपल्याला, पाणी नियोजन, फ्रूट फ्लाय लूरचे महत्त्व काय आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेला फळाची सेटिंग करणार आहे आपण, म्हणजे फळधारणा होते, सेटिंग होते, तर सेटिंग आपली मधमाशीमुळेच होते. मधमाशी मेल फ्लॉवर फिमेल फ्लॉवर ह्याचं इंटरॅक्शन 5 ते 6 वेळेला करते, त्यावेळेला त्याचं एक गर्भधारणा होते आणि एक सेटिंग होत असतं, फळधारणा होत असते. तर त्या काळामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की चुकीचे औषध घ्यायचे नाहीत, जे मधमाशे येणार नाहीत असे चुकीचे औषध घ्यायचं नाही आहे. पाण्याचं प्रमाण हे 20% कमी करायचं आहे, 80%च पाणी द्यायचं आहे, त्यामुळं चांगलं पोलन अँथर सिक्रेट होऊन त्याचं चांगलं मिलन होऊ शकतं. दुसरं महत्त्वाचं की फ्रूट फ्लायचे लूर ठेवा लावायचे आहेत, कारण का जर का ह्या छोट्या सेटिंगवर फळधारणेवर जर का डंक माशी येऊन डंक मारून गेली, फ्रूट फ्लाय येऊन डंक मारून गेला तर ते फळ खराब होऊन जातं, कुजतं तिथं. तर त्यापेक्षा चांगले लूर लावलेले कधीही चांगले.